माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, नवविधा भक्तीमधली तिसरी भक्ती पायरी आहे विष्णू स्मरणाची, म्हणजेच नामस्मरणाची. खरे तर आजपर्यंत मी तुमच्याशी स्वामी समर्थांच्या नामस्मरणासंबंधी खूप विस्ताराने अनेक वेळेला सांगितले आहे. स्वामींच्या नामगायनाला खरोखर सांगते पर्यायच नाही. तुम्हाला मी सांगते की सर्व श्रोत्यांना, स्वामी भक्तांना पावन करून त्यांचा निश्चित उद्धार करणारे कीर्तन आणि भजन जसे स्वामी समर्थांना अतिशय प्रिय आहे, तसेच नाम घेणे स्वामींना प्रिय आहे. स्वामींचे अखंड नामस्मरण सर्व स्वामी भक्तांना स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घडवते. म्हणून स्वामींचे नित्यस्मरण करावे, त्यांच्या नामाचा जप करावा. त्याला काळाचे बंधन नाही. तुम्ही कुठल्या मानसिक अवस्थेत आहात याचे बंधन नाही. म्हणजे काय तर जीव सुखात असो वा दुःखात असो, मनात उद्वेग निर्माण झालेला असो की मन चिंतेने ग्रासलेले असो, आनंदसागरात मन डुंबत असो की दुःख भोवऱ्यात गटांगळ्या खात असो, स्वामींच्या नामस्मरणाव्यतिरिक्त एक क्षणसुद्धा वाया दौडू नये. याचा अर्थ असा की आयुष्यातला हर्ष काळ असो की जीवावर बेतलेला कठीण आणि असह्य काळ असो, प्रपंचातल्या अनंत कटकटीचा कालखंड असो, स्वामींच्या नामस्मरणात खंड पडता कामा नये. स्वामींच्या नामाला आपल्या प्रत्येक श्वासातून ओवणे अतिशय आवश्यक आहे. तुम्हाला एकच सांगते, समर्थांचे सांगणे या संदर्भात फार महत्त्वाचे आहे. नामस्मरणासंबंधी समर्थ म्हणतात की संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. फार मोठे वैभव आणि प्रचंड सत्ता जरी प्राप्त झाली किंवा अठरा विश्वे दारिद्र्याचा फटका बसला, अंगावर जरी काळ धावून आला तरी नामस्मरणाची आनंद स्थिती कधी विस्कटू देऊ नये. सांगायचा मुद्दा असा की स्वामींचे नाम हाच मानवी आयुष्यातला परमोच्च आनंदाचा क्षण आहे. त्यापुढे सर्व सुखे, वैभव, सत्ता फिकी पडते, दुःख दूर पळून जाते. म्हणून नामस्मरणातच आपण दंग व्हावे. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचे दृश्य फलित काय तर प्राणघातक संकटे आणि अनंत प्रकारची विघ्ने आपोआप नष्ट होतात. स्वामींच्या श्रद्धायुक्त नामस्मरणामुळे भूत आणि पिशाच बाधा नष्ट होते. आपल्यावर मंत्रून टाकलेल्या वाईट शक्तींपासून सुटका होते. मानवी जीवनाला ग्रासणारे नाना प्रकारचे खेद संपुष्टात येतात.
ब्रह्मराक्षस आणि ब्रह्मसंबंधापासून सुटका होते. आश्चर्य वाटेल, परंतु स्वामींच्या अखंड नामस्मरणात दंग असणाऱ्या भक्ताला कधीही विषबाधा होत नाही. मुख्य म्हणजे स्वामींच्या नामामुळे उत्तम आयुष्य आणि आरोग्य प्राप्त होते. नामामुळे उत्तम गती प्राप्त होते, म्हणजेच मोक्ष मिळतो. म्हणून समर्थ म्हणतात की नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. नामाचा महिमा सर्व संत पुरुषांनी गायला आहे. परमेश्वराला शरण जाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. स्वामीनाम मनात घुमू लागले की आयुष्याला कैवल्य अर्थ प्राप्त होतो. नामाने तर वाल्या कोळ्याचा विलक्षण प्रज्ञावान वाल्मिकी ऋषी झाला. भगवंताच्या नामामुळे महापापी अजामेळ पावन झाला. रामनामाने दगडी शिळा समुद्रात तरल्या आणि सेतुबंध निर्माण झाला. असंख्य भक्तांचा उद्धार एका नामामुळे झाला. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की स्वामींचे नाम तुमच्या मुखात सदैव असू दे. नाम आपल्या मनात स्वामींचे रूप प्रकट करते. नामाला जातीभेद, पंथभेद अभिप्रेत नाही. नाम कोणीही केव्हाही घेऊ शकतो. चहुवर्णा नामाधिकार नामी नाही लहान थोर, जडमूड पैल तीर पावती नामे. चारही वर्णांना स्वामींच्या नामस्मरणाचा अधिकार आहे. लहान थोर हा भेद नामाला ठाऊकच नाही. अडाणी आणि अज्ञानी माणूससुद्धा नामाने तरला जातो. म्हणून नामस्मरणाची ही तिसरी पायरी तुम्हाला कथन केली. मी तुम्हाला अनुभवाने सांगते की नामस्मरणच श्रेष्ठ पूजा आहे. पादसेवन भक्ती आणि नवविधा भक्तीची चौथी भक्ती पायरी स्वामी समर्थांची प्राप्ती होण्यासाठी आपण काया वाचा मने आणि अत्यंत श्रद्धेने स्वामींची चरणसेवा करावी. स्वामींच्या चरणसेवेमुळे मोक्षाचा मार्ग लख्ख दिसू लागतो. हीच ती पादसेवन भक्ती. एक लक्षात घ्या की अनन्य भावनेने स्वामींची अष्टोप्रहार सेवा केल्याशिवाय, त्यांच्या चरणांची पूजा केल्याशिवाय स्वामींच्या कृपेची खरी बरसात होतच नाही. स्वामींची कृपा झाल्याशिवाय हा दुस्तर भवसागर पारच करता येत नाही. म्हणून माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींची पादसेवन सेवा जेवढी जमेल तेवढी करा. एकदा का स्वामींच्या चरणसेवेत आपण आत्ममग्न झालो की स्वामींची आपल्यावर अप्रतिम कृपा होते. हा आत्मानुभव प्रत्येक स्वामी भक्ताने घ्यायला हवा. स्वामी आपल्या अस्तित्वाचा खरे तर कायापालट करून टाकतात. दिसणारे आणि प्रत्यक्षात भासणारे हे सुंदर जग म्हणजे स्वामींची माया आहे. स्वामीच फक्त सत्य आणि शाश्वत आहेत याची जाणीव स्वामी कृपा झाल्याशिवाय होत नाही. आणखी एक सांगते की मनाने निसंग झाल्याशिवाय भक्तीच्या पहिल्या चार पायऱ्या चढून जाताच येत नाहीत. कारण साधकाची जर देहबुद्धी शिल्लक राहिली तर मला सांगा, पादसेवन सेवा तो कशी काय करणार? त्याचा देहव्यापी मी त्याचा एकूणच अस्तित्वावर मात करत असतो. देहभाषा संपल्याशिवाय माझे स्वामी विचार तुमचे मन काबीज करू शकणार नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर मी एवढेच म्हणेन की अहंकाराचा त्याग केल्याशिवाय स्वामींचा प्रत्यक्षातला सहवास कधीच लाभत नाही. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींना पूर्णांशाने शरण जा, त्यांच्या चरणसेवेमध्ये रममाण व्हा, तरच स्वामी दर्शनाचा सोहळा सिद्ध होईल, स्वामी साक्षात्काराचा मार्ग खुला होईल. तुम्हाला एक सांगते की वास्तविक स्वामी समर्थ हे नेहमीच प्रकट अवस्थेत सिद्ध असतात, परंतु आपल्या मर्त्य डोळ्यांना ते कधीच दिसत नाहीत. त्यासाठी एकच मार्ग उपलब्ध आहे, तो म्हणजे स्वामींची चरणसेवा. चरणसेवा ही भक्तांना स्वामींपर्यंत सहजपणे घेऊन जाते. स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन हवे असेल तर त्यांचा ध्यास घ्यावा लागतो, त्यांच्या चरणसेवेत अष्टप्रार निमग्न व्हावे लागते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असाच आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना.